श्रोते हो नमस्कार. Aarogyam Dhan Sampada या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत Soraysis या त्वचारोगाविषयी Dr. Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा.
नमस्कार श्रोते हो, आज आपण सोरियासिससाठी पथ्य अपथ्य याविषयी चर्चा करणार आहोत. काय खावे, काय टाळावे आणि कसे जीवन जगावे. तर Soraysis त्रास असणाऱ्या रुग्णांनी fibres, omega 3 fatty acid, जीवनसत्वे, खनिजे यांनी परिपूर्ण असणारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. यासाठी हिरवे पालेभाज्या, फळभाज्या, ताजी फळे, धान्ये, कडधान्ये, सोयाबीन, जवस, अक्रोड, चरबी नसणारे मांस, मासे, लो फॅट असणारे दुग्धजन्य पदार्थ, गाजर, बीट, भोपळा, काकडी, मोड आलेली कडधान्य असे पदार्थ जरूर खाल्ले पाहिजेत. तर सोरियासिसचा त्रास असणाऱ्यांनी चरबी वाढवणारे पदार्थ, तेलकट पदार्थ, जास्त तिखट व खारट पदार्थ खाणे टाळले पाहिजे. तसेच चरबीयुक्त लाल मांस, फॅटयुक्त दुग्धजन्य पदार्थ, टोमॅटो, ग्लुटेनयुक्त पदार्थ खाणे टाळावे. सोरियासिसच्या रुग्णांनी कशी काळजी घ्यावी? मानसिक तणाव येऊन देऊ नये. तणावापासून दूर राहण्यासाठी छंद जोपासावा, ध्यानधारणा करावी, ब्रिदिंग एक्सरसाइज करावे, त्वचेवर इजा किंवा जखम होणार नाही याची काळजी घ्यावी, स्मोकिंग, अल्कोहोल अशा व्यसनांपासून दूर राहावे, सुती, सैल व मऊ असणारी वस्त्रे वापरावीत, अंघोळीसाठी सौम्य साबण वापरावा, तसेच अंघोळीसाठी कडकडीत पाणी न वापरता कोमट पाण्याचा वापर करावा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय परस्पर कोणतेही औषध घेऊ नये. सोरियासिसच्या व्यवस्थापनात आहार महत्त्वाची भूमिका बजावू शकते. दाहविरोधी म्हणजे अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्माचे पदार्थ खाणे आणि दाह वाढवणारे पदार्थ टाळणे सोरियासिसच्या लक्षणांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकतात. काय खावे? मासे. बऱ्याच वेळा असे सांगितले जाते की मासे खाऊ नये, Soraysis वाढतो, परंतु मासेमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे मासे खाणं अतिशय उपयुक्त राहतं. फळे आणि भाज्या, विविध रंगी फळे, भाज्या या दाह विरोधी गुणधर्म आहेत, त्यामुळे हेही सोरियासिससाठी चांगले आहेत. संपूर्ण धान्य जसे की गहू, बाजरी, तांदूळ यासारखे संपूर्ण धान्य आपल्या आहारात घ्या. शेंगा, मसूर, हरभरा, वाटाणे यांसारख्या शेंगांचा आहारात समावेश करा. नट आणि बिया, बदाम, अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया यांसारखे नट आणि बिया आहारात घ्या. दुग्धजन्य पदार्थ, कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ जसे की दही, ताक आणि पनीर यांचे सेवन करा. सर्वात महत्त्वाचे, घरगुती उपाय करणे टाळावे. बरेचदा पेशंट कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ करतात, अँटीसेप्टिक लिक्विड टाकून त्याच्यावर आंघोळ करतात, कापूर तेल अंगाला लावतात. ह्यामुळे सोरियासिसचा दाह वाढतो आणि ॲलर्जी सिव्हिअर होते आणि बऱ्याच वेळा अशा पेशंटला आम्हाला ॲडमिशन करावं लागतं. आता आपण बघूया काय अन्न टाळावे. प्रक्रिया केलेले अन्न, पॅक केलेले, प्रक्रिया केलेले अन्न जसे की चिप्स, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड टाळा. लाल मांस खाणे टाळा. साखरेचे प्रमाण कमी करा. अल्कोहोलचे सेवन आणि तसेच सिगारेटचे सेवन बंद करा. जंक फूड आणि तळलेले पदार्थ टाळा. मसालेदार पदार्थ, जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळा. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळोवेळी जाऊन तपासणी करून घ्या आणि डॉक्टरने दिलेल्या औषधांचे सेवन करा. भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या, नियमित व्यायाम करा, तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा आणि सर्वात महत्त्वाचं, आनंदी राहा.
श्रोते हो, आत्ताच आपण Soraysis या त्वचारोगाविषयी डॉक्टर Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा ऐकलात. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.